पेस्ट.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये साधारणतः थंडीचा ओघ वाढल्यानंतर, म्हणजे आता तुमच्याकडे जवळजवळ ढगाळ वातावरण अजून जवळजवळ 14, 15, 16 तारखेपर्यंत तशा प्रमाणात आहे, परंतु त्याच्यानंतर परत थंडी वाढू शकते. मग थंडीच्या वातावरणामध्ये आपण आतापासूनच कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला शेंडा वाढ, त्याचसोबत आपल्याला जो तुमच्या प्लॉटमध्ये जो दरवर्षी प्रॉब्लेम येतो की आपला शेंडा कमी होतो, बरोबर आहे, माल कमी निघत होता, आता माल निघाला परंतु अजून शेंडा पण व्हायला पाहिजे, डिपिंग पण आपल्याला हातानेच करून घ्यायची, बरोबर.
हां, हो. हो, शेंडा पण व्हायला पाहिजे, बरोबर. हो, थंडी.
आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव सुमित जनार्दन गवळी, ओझरमिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9890813427.
द्राक्षबाग किती आहे आपल्याकडे?
आपल्याकडं 4.5 एकर आहे.
4.5 एकर.
हो.
व्हरायटी
व्हरायटी जम्बो, शरद आणि ही क्लोन आहे.
बरं, आपण प्लॉट बुकिंग केले, काय वाटलं बदल दरवर्षीपेक्षा?
प्लॉट बुकिंग केल्यानंतर एक खर्चात बचत झाली आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी प्लॉट जे बुक केले त्यांना सगळ्यांना माल चांगला आहे, व्यवस्थित आहे.
बरोबर आहे.
हो.
तुम्ही आला तेव्हा सांगितलं होतं याला अपडाऊन माल येतो, माल बाग तोडावा का काय अशी तुम्ही मला बोलले पण होते, बरोबर आहे.
हो, अपडाऊन येतो, परिस्थिती होती. हो, बरोबर.
पण आज जर बघितलं तर त्या तुलनेत मालाची परिस्थिती बघितली तर अतिशय सुंदर आहे.
हो.
काही काही झाडांवर 70-70 बंच आपण ठेवलेले आता पण, बरोबर.
हो हो, बरोबर.
उलट ते कमी करावे लागणार आहे आपल्याला, 30 बंच 35 बंच पुरेसे, बरोबर.
कमी करावं लागणार आहे. हो, एक्सपोर्टला, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना किती तारखेचा प्लॉट आहे आपला?
आपला 21 तारखेची पेस्ट आहे.
21 तारखेची बेस्ट, म्हणजे आज 21वा दिवस कंप्लीट येतो, बरोबर आहे.
हो हो, 21वा दिवस सर.
आजची तारीख आहे तुमचीवाली 12 ऑक्टोबर, 12 नोव्हेंबर, बरोबर.
12 ऑक्टोबर, 12 नोव्हेंबर. हां,
आता लक्षात घ्या, तुमचं 12 नोव्हेंबर म्हणजे 15-16 तारखेनंतर आपल्याकडे थंडी वाढते. थंडी वाढल्यानंतर आपल्याकडे थ्रिप्सचा प्रादुर्भाव नक्की वाढू शकतो.
हो.
आज जरी आपल्याकडे थ्रिप्स कमी असेल, दिसत नसेल, कमी स्प्रेवरती आपलं ऍडजस्टमेंट होते, परंतु याच्यानंतर थ्रिप्सचा प्रादुर्भाव आपल्याकडे नक्की वाढणार आहे. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर आपण त्याच्यासाठी काळजी घेणं सुद्धा तितकीच गरजेची. तुमची फ्लॉवरिंग स्टेज असेल, दोडा अवस्था असेल किंवा 20-21 दिवसाचा पिरियडचा स्टेज असेल, अशा स्टेजेसला आपल्याला कामकाज करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता फवारण्यांच्या माध्यमातून आपण कोणत्या फवारण्या घेऊ शकतो, प्रिव्हेंटिव्ह फवारण्या सुद्धा आपल्यासाठी तितक्याच गरजेच्या आहे की ज्या आपण फवारण्या घेतो. तुम्ही शेड्यूल जर बघितलं, तुम्हाला सांगता येईल शेड्यूल काय आलेले?
मागचं जे होतं ना सर, फेल नंतर चिलेटेड झिंक इमिडाकोसाइड टाकलं, नंतर GMLDO कोझेन आणि आजचा जो स्प्रे टाकलाय सर थ्रिप्सन, त्याच्याकरताच होता तुम्ही दिलेला होता तो स्कोर एम्पायर प्लस आणि मॅग्नाइट.
ओके, मॅग्नाइट टाकलं, बरोबर, प्रोपायलरचा स्प्रे आलेला आहे.
हो, आणि एक दिवस जाऊन आता प्रोफाईल आहे पुढे. हो,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करताना बऱ्याच शेतकऱ्यांना मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की डावणीचा प्रादुर्भाव बऱ्याच शेतकऱ्यांना आला.
आता त्याचे कारण पण तुम्हाला सांगितले, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो आपण त्या पण तुम्हाला सांगितल्या, परंतु थ्रिप्ससाठी सुद्धा आपण नियोजन करणं गरजेचं आहे. आता थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, याचा प्रादुर्भाव आपल्याकडे थंडी वाढल्यानंतर नक्की होऊ शकतो. त्यासाठीच्या प्रिव्हेंटिव्ह फवारण्या तुम्हाला या स्टेजला आल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. किसान ॲग्रोचं तुम्हाला त्या ठिकाणी मॅग्नाइट 250 मिली, स्कोर 100 मिली आणि त्याच्यामध्ये एम्पायर प्लस 200 मिली, म्हणजे आझाडिरेक्टिन आपल्याला 200 मिली म्हणजे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी झाली, त्याच्यानंतर जे आपली डावणीचा स्प्रे येतो त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोफायलर 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपल्याला GA 10 ppm ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. ही फवारणी झाली, परत तिसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. तिसरी फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये परत एकदा chelated zinc 100 gram, magnesium sulphate 500 gram, Rubicon 250 milli आणि एंट्रॉकल 500 ग्रॅम ही तिसरी फवारणी आपण दिल्यानंतर आपल्याला हँडडीप आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. आता हँडडीप करत असताना आपल्याला GA घ्यायचा आहे, त्या ठिकाणी सुरुवातीला पाण्याचा pH करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी विनिन तुम्हाला 100 लिटर पाण्यासाठी 500 मिली, त्यासोबत आपल्याला GA घ्यायचा आहे 25 ppm. 25 ppm म्हणजे तुम्ही लक्षात घ्या 200 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला GA त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर 200 लिटर पाण्यासाठी साधारणतः 70 ml तुम्हाला बेरिऑन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत इसाबियन तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली आणि त्यासोबत ॲक्रोबॅट साधारणतः 180 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला पहिले फर्स्ट डीप आपल्याला हँड डीप आपल्याला करून घ्यायची. कडी डिपिंग केल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच शेंड्यामध्ये थोडासा डिफरंट दिसून येईल, परंतु शेंडा होण्यासाठी सुद्धा आपल्याला स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला magnesium nitrate 500 gram, chelated zinc 100 gram आणि एक बुरशीनाशक आपण त्याच्यासोबत घेऊ शकतो. मग तुम्ही त्या ठिकाणी Z78चा वापर करू शकता. जर तुम्ही ही फवारणी करून घेतली तर आपल्याला शेंड्याची कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर परत एकदा थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी आपण त्या ठिकाणी घ्यायची. त्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण <clears throat> साधारणपणे क्लॅरिऑक्स 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, बोरिक ऍसिड 100 ग्रॅम, proclaim 50 gram. लक्षात घ्या, फवारणी अतिशय महत्वाची राहणार आहे. लॅरिऑक्स 250 milli, proclaim 50 gram, boric acid 100 gram ही फवारणी आपण काढून घेतल्यानंतर परत एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये गडाची रिंग होऊ नये, गडाला कडकपणा येऊ नये त्यासाठी आपण फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम ही एक फवारणी आपण एक्सेस काढून घेणं गरजेची राहील. या फवारण्या जर नियोजनबद्ध केल्या, या थ्रिपच्या फवारण्या जर आपण व्यवस्थित घेतल्या तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर आपण ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पहिलं ड्रिपचे ऍप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचे कॅल्शियम नायट्रेट 7 ते 8 किलो, त्याच्यामध्ये 13-0-45 5 किलो, बोरॉन 500 ग्राम हे पहिलं ड्रिपचं ऍप्लिकेशन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. बरोबर आलं होतं ना?
हो हो, तेच दिलं सर काल.
दिलं ना ते? दिलं ना?
हो, फेल झाल्यानंतर काल दिलं.
याच्यानंतर आपण 3 ते 4 दिवस जाऊ द्या, 3 ते 4 दिवसानंतर यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलो पर्यंत आपल्याला द्यायचे. त्याच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून यारामिला कॉम्प्लेक्स 25 किलो, त्यासोबत ड्रिप एक्सपर्ट ड्रिप आपल्याला 2 लिटर हा सेकंड डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. परत 3 ते 4 दिवस जाऊ द्या, थंडी वाढलेली असेल तर आपल्याला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी 3 किलो. लक्षात घ्या, हा डोस येत असताना थंडीचं प्रमाण आपल्याकडे दिसत असेल, शेंड्याला आपल्याला अजून गरज वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी अल्बर्ट सोल्युशन, ओमेक्स कंपनीचं अल्बर्ट सोल्युशन आपल्याला एकरी 3 किलो या प्रमाणात घ्यायचं आहे.
हा ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना पाण्याची पूर्तता सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करून घेणं गरजेचे. एक साधारणतः तुमची ब्लॅक सॉईल असेल तर 3 ते 3.5 तास आपल्याला त्या ठिकाणी पाणी देऊन घ्यायचं आहे आणि हलकी जमीन असेल तरीही तुम्हाला साधारणतः 3 ते 4 तास पाणी देणं गरजेचं असेल. या पद्धतीने आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन द्या, या पद्धतीच्या फवारणी घ्या, कुठलीही अडचण प्लॉटमध्ये येणार नाही, माल 100% चांगला निघतोय. याच्या व्यतिरिक्त काय अनुभव सांगाल का अजून? बुकिंग केल्यानंतर काय काय वाटलं अजून?
प्लॉट बुकिंग केल्यानंतर ज्याप्रमाणे आपलं जे शेड्यूल होतं ना सर, त्याप्रमाणेच आपण खरडछाटणी झाल्यानंतर केलं. मागच्या वर्षी याच प्लॉटमध्ये 1.5 एकर प्लॉट आहे, 100 ते 110 क्विंटल माल निघाला होता.
आता काय वाटतं?
यावर्षी ॲव्हरेज पण बसल आणि झाडावर माल आहे यावर्षी चांगला.
बरोबर आहे, त्याच्या डबल माल तुमचा निघून जाणार यावर्षी.
हो, हो, त्याच्याबरोबर म्हणजे कमी करावं लागणार आहे माल.
उलट कमी करावं लागून सुद्धा आपल्याला आवरेज त्याच्या डबल निघणार आहे.
हो, बरोबर.
बरोबर.
हो,
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा जे कामकाज व्यवस्थित नियोजन, व्यवस्थित टायमिंग आलेल्या फवारण्या वेळेनुसार जर कामकाज केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याचा त्या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
हा.
आणि याच्यानंतर सुद्धा काही कोणाच्या अडचणी असतील तर नक्की ऑफिसला कॉल करून विचारून घ्या. चला तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारत चला. कलिंगड, खरबूज याच्या सुद्धा बुकिंग या ठिकाणी चालू आहेत. त्याचबरोबर कांद्याच्या, जेवणा कांद्याच्या सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत. जर कोणाला अडचणी असतील तर नक्कीच प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असणार आहेत, याच्यानंतर पण नक्की राहतील. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.